सहाशे तीस रुपयाची विथ बॉक्स पॅकिंग, तीनशे तीस रुपयाला बसते साडी. एक हजार तीसची आहे, तुम्हाला ऑफरमध्ये पाचशे तीस रुपयाला बसेल ही साडी. ये अपना रेशमी मोर वगैरह आता ना, प्युअर की साडी टाईप में टू कॉपी काढलेली आहे, ते चौदाशे पन्नास रुपयाला बसेल तुम्हाला. वगैरे ही एक बघा, तीन हजार तीनशे ऐंशीची आहे, तेराशे ऐंशी रुपयाला बसते ही साडी. चौदाशे ऐंशीची आहे, सातशे ऐंशी रुपयाला बसते गुलमोहर. चौदाशेची आहे, तुम्हाला सातशे रुपयाला बसत. रजवाडी टिसू तीन हजार छह सौ तीस की है, सोलह सौ तीस में आती है.
तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ. आजचा आपला व्हिडिओ आहे मूळचंद मिलमधला. अं, लक्ष्मी रोडवरचं जे सिटी पोस्ट आहे त्याच्या शेजारून एक लेन येते, तिथेच बरोबर हे बन्सीलाल क्लॉथ मार्केट आहे, ते पाहू शकता. त्याच्यावरती मूळचंद मिल आहे. इथलं आज आपण सुंदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
नमस्कार. ही एक हजार पन्नासची तुम्हाला साडेपाचशे रुपयाला नत्ती डिझाईनमध्ये भेट, नत्ती डिझाईनमध्ये.
ओके.
ही एक हजार पन्नासची आहे, साडेपाचशे रुपयाला बसणार आहे नथ डिझाईनमध्ये ऑफरमध्ये. आता एक हजार पन्नासला विकलेली साडी आहे. ही चंद्रकोरमध्ये आलेली आहे. चंद्रकोर आठशे तीसची आहे, चारशे तीसला विकलेली आहे, चारशे तीसला आहे.
ओके.
दोन घेतली तर सातशे रुपयाला आहे, दोन सातशे रुपयाला. हे बघा, याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे पण भेटेल तुम्हाला, सातशे रुपयाला दोन. ही एक बघा टिसू मध्ये चौदाशे पंच्याण्णवची आहे, तुम्हाला चारशे पंच्याण्णव रुपयाला बसेल. ही एक बघा नथ डिझाईन मध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वगैरे पण वेगळे वेगळे भेटेल तुम्हाला. ही चौदाशे पन्नासची ऑफर मध्ये तुम्हाला सातशे पन्नास रुपयाला बसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर डिझाईन वगैरे पाहिजे तर कलर डिझाईन वगैरे वेगळे वेगळे भेटेल. सहा या सात कलर येत आहेत. बघा मोस्ट सिल्क कपड्यामध्ये येणार आहे. ही एक आता नवीन चालतं साडी, त्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे तुम्हाला वेगळे वेगळे रेड कलर, मोरपंखी, वेगळे वेगळे कलर भेटेल तुम्हाला. ही एक बघा तीन हजार तीनशे तीसची आहे, तुम्हाला तेराशे तीस रुपयाला बसेल. याच्यामध्ये आणखीन कलर वगैरे पाहिजे तर कलर वगैरे पण भेटेल. हे डोला सिल्कमध्ये डोलाचा कापड आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर डिझाईन वगैरे भेटेल तुम्हाला.
हे मुन्य काटमध्ये ब्रोड काट मोर का ही अपना रेशमी मोर वगैरे आता ना प्युअर की साडी टाईप में टू कॉपी काढलेली आहे, ती चौदाशे पन्नास रुपयाला बसेल तुम्हाला. असं टिश्यू सिल्क वगैरे चालतं टिश्यूमध्ये वगैरे. ही एक बघा तीन हजार तीनशे ऐंशीची आहे, तेराशे ऐंशी रुपयाला बसते ही साडी. ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर डिझाईन वगैरे वेगळं वेगळं भेटेल तुम्हाला. ही एक बघा, हा पण छान आहे, आता नवीन चालतं डिझाईनमध्ये, कापड क्वालिटी वगैरे पण छान आहे टिश्यूमध्ये. ही एक बघा गुलमोहर साडी चौदाशे ऐंशीची आहे, सातशे ऐंशी रुपयाला बसते गुलमोहर. याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे कलर वगैरे पण भेटेल. पदर वगैरे बघा एकदम छान आहे, पदर कॉम्बिनेशन वगैरे एकदम सुंदर साडी स्टाईल, कापड क्वालिटी वगैरे पण छान आहे, पूर्ण रेशमी वर्कमध्ये ब्रोकेटमध्ये, हे ब्रोकेट साडीमध्ये येणार आहे. चौदाशेची आहे, तुम्हाला सातशे रुपयाला बसत. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे कलर वगैरे पण भेटेल. इकडे बघा हे कलर डिझाईन वगैरे भरपूर कलर आहे याच्यामध्ये. हे बघा पेस्टल कलर वगैरे पाहिजे पेस्टल कलर वगैरे पण भेटेल. हे बघा कलर वगैरे आता लयच चालतं डिझाईन मध्ये. हे बघा कलर डिझाईन वगैरे एकदम छान. हे बघा रेखा गट्टीमध्ये एकदम नवीन पॅटर्न आलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर वगैरे पाहिजे कलर वगैरे पण भेटेल. सोळाशे तीस रुपयाची आहे, तुम्हाला आठशे तीस रुपयाला बसेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे तर कलर पण भेटेल, डिझाईन वेगळी पाहिजे असेल तर डिझाईन पण वेगळी भेटतील याच्यामध्ये. एक ही बघा विथ बॉक्स आहे, कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल आपल्याला घरी गिफ्ट वगैरे देण्यासाठी लग्नामध्ये वगैरे कुठं पाहिजे असेल तर एक हजार तीसची आहे, तुम्हाला ऑफरमध्ये पाचशे तीस रुपयाला बसेल ही साडी. याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे कलर वगैरे पण वेगळे वेगळे भेटेल तुम्हाला आणखी. एक ही बघा ही पण छान आहे, आता एक नवीन आलेली आहे साडी, एक बघा, सहाशे तीस रुपयाची विथ बॉक्स पॅकिंग, तीनशे तीस रुपयाला बसते साडी. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे तर वेगळे वेगळे कलर पण भेटेल. कॉटन सिल्क कापड वगैरे, हे बघा कापड क्वालिटी वगैरे बघा एकदम छान. कापड वगैरे कॉटन मध्ये येणार आहे, विथ पदर एकदम विथ ब्लाऊज आहे. साडीचा कापड क्वालिटी वगैरे एकदम छान आहे. हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे, हा पदर आहे, ऑल ओव्हर ऐसे भरलेली बुट्टी वगैरे आहे. हे बघा, ये अपना रजवाडी टिश्यू, ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर डिझाईन वगैरे पण भेटेल. रजवाडी टिश्यू मध्ये वेगळे वेगळे डिझाईन वगैरे पण भेटेल और कलर पाहिजे कलर और भी आपको अलग अलग मिल जाएगा. ये आपको तीन हजार छह सौ तीस की है, सोलह सौ तीस में आती है. इसमें आपको जैसा लेना तीन हजार तक ही है, चार हजार की भी मिल जाती है, पाँच हजार की भी मिल जाती है, जैसा आप लेते वैसे है. इसमें आपको बारह सौ रुपये से स्टार्टिंग रहती है रजवाड़ी टिश्यू. एक ये देखो, ये विदाउट टिश्यू की साड़ी आती है, स्टोन वगैरह इसमें आपको कलर डिजाइन वगैरह अलग अलग चाहिए तो मिल जाता है, वेगळे वेगळे डिजाइन आते हैं, पूरा स्टोन आएगा साड़ी में. शादी फंक्शन में किधर भी पहनने के लिए एकदम मस्त साड़ी, कलर डिजाइन वगैरह भी मिल जाता है इसमें आपको अलग अलग. ये आपको आएंगे चारशे पंचानवे रुपये में ब्रोकेट, चारशे पंचानवे रुपये ब्रोकेट मध्ये. ये पट्टू सिल्क आएगा बांधणी पट्टू मध्ये, आठशे तीसची चारशे तीस रुपयाला बसेल, चारशे तीस रुपये. इसमें आपको कलर वगैरह चाहिए तो कलर वगैरह भी अलग अलग मिल जाता है. ये नथ का डिजाइन आएगा, इसमें आपको कलर वगैरह भी मिल जाता है. सोलह सौ अस्सी का आठ सौ अस्सी रुपये में आएगा. इसमें आपको कलर चाहिए तो कलर वगैरह भी भरपूर मिलेगा. ये देखो कलर कॉम्बिनेशन वगैरह, मोर पंखी है, पिंक कलर है, चिंतामणि, पिंच ऑरेंज, ये बघा ऐसे कलर वगैरह भी भरपूर मिल जाएंगे आपको.
एक ये देखो रुद्राक्ष की बूटी में, इसमें आपको कलर डिजाइन वगैरह आपको अलग अलग मिल जाता है। कांजीवरम रुद्राक्ष बूटी में हा पदर आएगा और ये अपना ऑल ओवर ब्लाउज पीस आएंगे, ऐसा ब्लाउज पीस वगैरह, हा ब्लाउज पीस ऐसा ऑल ओवर डिजाइन वगैरह एकदम छान है। पूरा बूटी वगैरह भरा हुआ आता है। इसमें कलर पेस्टल कलर वगैरह चाहिए तो पेस्टल कलर वगैरह भी मिल जाता है आपको। ये देखो पेस्टल शेड आठ सौ सात सौ ये टाइप में आपको कलर डिजाइन वगैरह अलग अलग मिल जाता है भरपूर। एक ये देखो चौदाशे पंच्याण्णव ते सातशे पंच्याण्णव रुपयाला, सातशे पंच्याण्णव रुपये में। कलर वगैरह भी अलग अलग चाहिए तो कलर डिजाइन वगैरह कॉम्बिनेशन वगैरह पण भेटेल याच्यामध्ये। हे गडवाल मो मध्ये येणार आहे, गडवाल मो मध्ये। याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वगैरे पाहिजे तर कलर डिझाईन वगैरे पण वेगळे वेगळे भेटेल तुम्हाला। हे पूरा ऑल ओव्हर ऐसे डिझाईन आएंगे एकदम। हा पदर
हम्म.
मो सिल्क मध्ये तीन दोनशे पन्नासचे बाराशे पन्नास रुपयाला बसेल मो सिल्क मध्ये। याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे तर कलर पण भेटेल तुम्हाला याच्यामध्ये, डिझाईन कलर कॉम्बिनेशन अलग अलग डिझाईन वगैरे पण भेटतील। हे बघा कांजीवरम टिश्यू मध्ये ही एक बघा अठराशे ऐंशीचे कांजीवरम टिश्यू मध्ये ही नऊशे ऐंशी रुपयाला बसेल तुम्हाला। याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पण भेटेल वेगवेगळे डिझाईन। ये एक देखो अभी ये नया आया हुआ है, इसमें आर्य वर्क ब्लाउज आएगा टिश्यू मध्ये। ये बघा कांजीवरम टिश्यू पूरा स्टोन वर्क आएगा और इसमें आपको आर्य वर्क ब्लाउज आएगा। अभी ये नया चल रहा है ट्रेंडिंग मध्ये। पहले बोलते थे पैटनी पे आर्य वर्क आ रहा था, अभी टिश्यू पे और मंगाया आर्य वर्क, आर्य मशीन वर्क आता है और बारी में आप लोगों को पाँच छः हज़ार तक वो आर्य अपने स्टोन वर्क वगैरह का आएंगे पाइपिंग।